न्यूज मराठी आवाज जनतेचा निर्भीड आणि सत्यता नवले पुलावरचा अपघाताचा सी सी टी व्ही व्हिडिओ सध्या समोर आला अपघात होण्यापूर्वीचा हा सी सी टी व्ही सध्या चौदा नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजल्यापासून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असल्याचं पाहायला मिळत आहे काल गुरुवारी तेरा नोव्हेंबरला सायंकाळी हा भीषण अपघात झाला या भीषण अपघातात आतापर्यंत आठच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे अनेक जण जखमी झालेत या भीषण अपघाताचा सी सी टी व्ही आता समोर आलेला आहे यामध्ये पेटलेल्या अवस्थेमध्ये अपघातग्रस्त ट्रक हा धावताना दिसत आहे थरकाप उडवणारा हा सगळा अपघात सी सी टी व्हीमध्ये कैद झाल्याचं आपण या दृश्यांमध्ये पाहतोय कंटेनर आणि ट्रकच्या मध्ये कार जळताना दिसत आहे वेगाने येणाऱ्या कंटेनरनं चारचाकीला पाठीमागून धडक दिल्यानंतर आग लागली आणि पुढे ट्रकला धडक दिल्याचं दिसतंय आणि हा पेटलेल्या अवस्थेत अपघातग्रस्त ट्रक सी सी टी व्हीमध्ये मध्ये कैद झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका